जर अवकाळी पाऊस हे निसर्गाची अनियमितता हे जर आपण पाहिलं तर ह्याच्यावर असं ठोस काहीतरी तोडगा काढायला पाहिजे. नाहीतर जे आज शेती करतात लोक, शेतकरी, ते अस्ती अस्ती कमी होत चाललेलेच आहेत. तर ते कमी होण्याचं प्रमाण अजून वाढेल आणि शेवटी काय होईल, ज्या काळ्या मातीतून जो शेतकरी उत्पन्न घेतो आणि त्याच्यावर उदरनिर्वाह चालवतो, त्याचबरोबर दुसऱ्यांचंही पोट भागवतो, तर ह्याच्या पुढे तो त्यापासून दुरावला जाईल आणि अन्नधान्याची टंचाई निर्माण होऊ शकते. याविषयी जरा सरकारने डोक्यात घेऊन शेतकऱ्यांना भरीव मदत करायला हवी अशा परिस्थितीमध्ये, की जेणेकरून तो पुन्हा खंबीरपणे उभे राहून आपली शेती व्यवस्थित करू शकेल.
महाराष्ट्रामध्ये पावसाने थैमान घातलेलं असताना सर्व ठिकाणी पूरस्थिती आज या ठिकाणी उद्भवलेली आहे. तशाच परिस्थितीतून आज कोकणातील कर्जत तालुकाही या ठिकाणी पूरस्थितीतून जात असताना हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांच्या हातून निसटून गेलेला आहे. उभी पिकं या ठिकाणी पाण्याखाली गेली असून संपूर्ण पीक हे उद्ध्वस्त झालेलं आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसमोर खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, कारण शेतीसाठी केलेला खर्च, घेतलेलं कर्ज आणि या कर्जाची परतफेड पुन्हा करता येईल की नाही, कारण आता हातातोंडाशी आलेला घास त्यांच्या हातातून निघून गेलेला आहे. अशा परिस्थितीत जर आपण पाहिलं तर या ठिकाणी निर्माण झालेली आताची जी परिस्थिती आहे याच्यावर लवकरात लवकर शासनाने पंचनामे करावेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी मुख्य मागणी ही असेल की या वर्षीचा कर्जमाफीचा निर्णय लवकरात लवकर शासनाने घ्यावा, कारण मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला स तशीच परिस्थिती निर्माण झाली होती. संपूर्ण उभी पिकं पाण्याखाली घेऊन जाऊन सर्व पिकं उद्ध्वस्त झाली आणि शेतकऱ्यांचा खर्च आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी खूप मोठा आर्थिक फटका या ठिकाणी बसलेला होता. तशीच परिस्थिती या पावसामुळे आजही झालेली आहे. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण आपल्या स्तरावरून लवकरात लवकर लवकर पंचनामे पूर्ण करावेत व शेतकऱ्यांना तातडीची मदत त्यांच्या खात्यामध्ये कशी मिळेल या ठिकाणी कार्यवाही करावी. त्याचबरोबर शासनालाही नम्र विनंती आहे की लवकरात लवकर या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा व कर्जमाफीची प्रक्रिया जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण करावी. या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो.
उन्हाळी तर भा- भात कापायलाच मिळाला नाहीये. पूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे आणि त्याच्यातून कसंही तरी सावरून आम्ही पावसाळी का- कर्ज वगैरे घेऊन, इकडून तिकडून कर्ज घेऊन आम्ही शेती लावली होती, पण या वेळेला पा- पावसाळी पण आम्हाला सा- साथ दिलेली नाहीये. पूर्ण उद्ध्वस्त, शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे.